राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या संगमनेर संघटनात मोठे बदल, तर संगमनेर शहर व तालुक्यातील पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पक्ष अधिक मजबूत होण्याची केली अपेक्षा. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती राजकीय क्षेत्रातली. प्रेक्षकांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजितदादा पवार गट संगमनेर शहर व तालुका कार्यालयात नुकत्याच झालेल्या एका महत्त्वपूर्ण बैठकीत पक्ष संघटनेत मोठे बदल जाहीर करण्यात आले आहे. या बैठकीत रईस पठाण यांची संगमनेर शहर कार्याध्यक्षपदी तर नितीन आहेर यांची संगमनेर उपशहराध्यक्षपदी अधिकृतपणे नियुक्ती करण्यात आली आहे. या बैठकीला अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष कपिल पवार, तालुका अध्यक्ष आबासाहेब थोरात, जिल्हा महिला अध्यक्षा वैशालीताई, संगमनेर शहराध्यक्ष प्रवीणजी कानवडे, विरोधी पक्षनेते सरुणाथ उंबरकर आणि अशोक भालेराव यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षाचे अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये RPIचे शहराध्यक्ष कैलास कासार तसेच बबलूबाई काजी, हाशिमबाई बेग, ॲडव्होकेट तन्वीर शेख, शादाब शेख, संजरी ट्रान्सपोर्टवाले, अलीम काजी, मुजीबभाई, हनीफभाई, फरहान शेख, आसिफ फिटर, मुख्तार फिटर तसेच सुप्रसिद्ध लुकड्या पैलवान यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. या नियुक्त्यावेळी संगमनेर शहर व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी पक्ष अधिक मजबूत होण्यासाठी काय अपेक्षा व्यक्त केली आहे, बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
सारखा एक युवा चेहरा, तरुण चेहरा आणि कुठल्याही प्रकारचं जाती भाग याच्या पलीकडे गेलेला हा चेहरा आपण राष्ट्रवादी पक्षातर्फे आपण त्यांची नियुक्ती करतोय. मुळात राष्ट्रवादी पक्षाचे जे माननीय आमदार अजितदादा पवार जे आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, यांची विचारधारा नेहमी धर्मनिरपेक्ष आणि सर्व समाजाला घटकांबरोबर घेऊन जाण्याची राहिलेली आहे. अशा या पक्षात जरी आता समजा महायुतीमध्ये आम्ही हिंदुत्ववादी पक्षासोबत असलो तरी आपण राष्ट्रवादी पक्षाने आपली विचारधारा काही सोडलेली नाही. फक्त आपण एक विकासाच्या मुद्द्यावर महायुतीमध्ये आहोत. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये पण आपण आपली विचारधारा कायम ठेवून त्या लोकांचा विकास करणं आणि लोकांच्या अडीअडचणीमध्ये काम करणं अशीच आपली भूमिका या पुढच्या काळात असणार आहे. आणि ही भूमिका रईस भाईंना मान्य झालेली आहे. त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्ये काम करण्याचा निर्णय घेतला. आणि माझी इथून पुढच्या काळामध्ये विनंती अशी आहे की आपण संगमनेर नगरपालिकेची निवडणूक लवकरच लागणार आहे. त्यामुळं आपण या विचारधारामध्ये म्हणजे इच्छुक नगरसेवक पदासाठी उमेदवार असतील त्यांना आपण राष्ट्रवादी पक्षातर्फे चांगल्या प्रकारची संधी या पुढच्या काळामध्ये उपलब्ध करून देण्याची आपल्याकडं खात्री आहे. त्यामुळं जास्तीत जास्त तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करावा अशी या निमित्तानं विनंती किंवा आवाहन करणार आहे. मी आता विनंती करतो वकील साहेबांना, आपण शहर कार्याध्यक्ष म्हणून नियुक्त करतोय.
आज इथं उपस्थित असलेले सगळे मान्यवर, तसेच माझा मित्र, माझा लहान भाऊ रईस याला शुभेच्छा देण्यासाठी त्याचा सगळा मित्रपरिवार, त्याचे नातेवाईक आज या ठिकाणी खरं म्हणजे एक आनंदाचा क्षण आहे त्याच्यासाठी, त्याच्या कुटुंबियांसाठी आणि आम्ही सगळ्या मित्रांसाठी. का त्याला आज त्याचं जो सामाजिक काम होतं, तो जो सामाजिक काम आत्तापर्यंत करत आला होता, त्याला एक राजकीय पाठबळ देण्याचं काम जे आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आबासाहेब थोरात यांनी केलं आहे, खरं म्हणजे मी ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आबासाहेब यांना धन्यवाद देतो, कपिल भाऊंना धन्यवाद देतो. त्याचं जे कर्तृत्व आहे, त्याचं जे काम करण्याची त्याची जी इच्छा आहे, त्याला आज तुम्ही ते एक स्टेज प्रदान केलं, त्याला ते काम करण्याची संधी दिली. मी आज सगळ्यांच्या वतीने रईस याचं अभिनंदन करतो आणि भावी आयुष्यासाठी त्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज इथं आम्ही जे जमलेलं आहे ते आमचे लहान भाऊ रईसभाई यांच्यासाठी जमलेलं आहे. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे शहर कार्याध्यक्ष हे पद मिळालेलं आहे. त्यांचा सत्कार करण्यासाठी आम्ही सगळे इथं मित्रपरिवार त्यांना धन्यवाद करू इच्छितो.
आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पक्षप्रमुख, या महाराष्ट्राचे लाडके नेते, उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय नामदार सुनीलजी तटकरे साहेब, आपल्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख राष्ट्रवादीचे अध्यक्ष कपिलजी पवार साहेब, आपल्या तालुक्याचे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष, आपल्या सर्वांचे नेते आबासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे शहर अध्यक्ष आपले प्रवीणजी कानवडे साहेब, आपल्या राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्ष वैशाली राऊत मॅडम,
जिल्हा उपाध्यक्ष अशोक काळे, युवक अध्यक्ष अक्षय भालेराव,
जिल्हा उपाध्यक्ष अशोकराव काळे, आपले अक्षय भाऊ, त्याचप्रमाणे RPIचे कैलास भाऊ कासार, आपले राष्ट्रवादीचे आपले पैलवान, त्याचनंतर आता नासिमभाई तर जुने शहर अध्यक्ष आहे, नगरपालिकेतही ते त्यावेळेला भरपूर सहभाग होता त्यांचा मोठा.
आरपीआयचे कैलास,
आणि त्याचप्रमाणे सर्व पत्रकार बंधू, उपस्थित सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी नवनियुक्तीचा सत्काराचा कार्यक्रम असल्याचं कपिल भाऊंनी सांगितलं आणि आम्ही या कार्यक्रमाला अचानक उपस्थित झालो. अतिशय आनंद वाटतो की या ठिकाणी आपल्या पक्षाचा कार्यक्रम नवीन नगरपालिकेच्या आता या निवडणुकीच्या माध्यमातून मला वाटतं हा गरजेचाच होता. आणि ह्या संदर्भात आबासाहेब असतील, कपिल भाऊ असतील, यांना माझं नेहमी म्हणणं असतं की आपण शहरामध्ये, तालुक्यामध्ये वार्ड वाईज, गण वाईज, गट वाईज जाऊन त्या ठिकाणी जर गेलो तर आपल्या संपर्कात नवीन नवीन लोक येतात. राष्ट्रवादीचं काम चांगलं आहे, नेते मंडळी आपले सगळे संयमी आहेत, चांगले आहेत, कर्तृत्ववान आहे आणि त्याच्यामुळे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे चांगला आहे. आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्रातले अनेक लोक त्यांचे फॅन आहेत, चाहते आहेत, वेगवेगळ्या पक्षातले आहेत. त्यांचे विचार अतिशय सडेतोड असतात, त्यांचे काम करण्याची पद्धत अतिशय फास्ट आहे. जनमानसामध्ये तळागाळामध्ये जाऊन ते काम करतात. त्यांच्याच विचारावर पाऊल ठेवून आपले राष्ट्रवादीचे नेते मंडळी ही सर्वसामान्यामध्ये जाऊन काम करत असतात आणि त्याच्याच माध्यमातून हे आज ज्या अर्थी आपण कोणीतरी याच्यामध्ये पक्षामध्ये काम करण्याची इच्छा दाखवतात, हा त्याचाच एक भाग आहे. म्हणून आता या पक्षामध्ये आपण जे कोण प्रवेश करणार आहेत, जे नवीन नवीन कार्यकर्ते येणार आहेत आणि ज्यांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, निश्चितपणाने आपल्या समाजाला या पक्षाचं मोठं पाठबळ या पाठीमागं राहिलेलं आहे. राष्ट्रवादी पक्षामध्ये कुठलाही जातीवाद नाही, जातीभेद नाही. हा पक्षच असा आहे की सर्व समाजाला सर्वांना बरोबर घेऊन काम करतो. आणि पक्षप्रमुख अजितदादा पवार साहेब सुद्धा नेहमी सांगतात की गुणवत्ता पाहून, त्याचं काम पाहून, त्याला कार्य पाहूनच त्याचं काम केलं जातं, त्याला पाठबळ दिलं जातं. जातीवरून त्याची गुणवत्ता ठरवली जात नाही राष्ट्रवादीमध्ये. आणि म्हणून आपण जर चांगलं काम केलं तर निश्चितपणाने पक्ष आपल्याला मोठ्या पदावर घेऊन जाईल. शासकीय कमिटीमध्ये काम करण्याचं जे काय आपल्याला भाग्यही लाभेल आणि लोकांचंही त्याच्या माध्यमातून काम होईल, सर्वसामान्याच्या तळागाळामधून आपलं काम सुरू होईल. आणि ह्या ठिकाणी पक्षप्रमुखांना माझं एकच म्हणणं राहील, पदाधिकारी आहेत आपले, आपण त्यांच्याकडे काहीतरी मागितलं पाहिजे की आता महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीमध्ये आपण आघाडी म्हणून, महायुती म्हणून कामही केलेलं आहे, विधानसभेला काम केलेलं आहे, लोकसभेला काम केलेलं आहे. पण महायुतीमध्ये या ठिकाणी ज्या वेळेला काय आता नगरपालिकेची जागा वाटप असेल, पंचायत समिती जिल्हा परिषदेची जागा वाटप असेल, तर याच्यामध्ये जे काही महायुतीची जी काही वाटप असेल, जो काही वाटा असेल सत्तेचा, हा सुद्धा आपल्या कार्यकर्त्याला मिळाला पाहिजे. या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार उभे करताना जे काही टक्केवारी ठरेल राष्ट्रवादीची, त्याच्यामध्ये त्यांच्याकडून मग नवीन आमदार अमोलभाऊ खताळ असतील, पालकमंत्री आपले भाजपचे नामदार आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांच्याकडून आपण कार्यकर्त्यांच्यासाठी जो काही सत्तेचा वाटा आहे त्याच्यामधून आपल्याला नगरसेवकांच्या जागा ह्या मागून घेतल्या पाहिजे आणि त्यांना त्या द्यावाच लागतील. कारण की महाराष्ट्राचा जो फॉर्म्युला ठरलेला आहे त्याच्यामध्ये जो फॉर्म्युला असेल त्या पद्धतीने आपण ते मागून घ्यावा. आम्ही त्याच्यामध्ये आपल्याबरोबर येऊ आणि चांगल्या कार्यकर्त्याची निवड करून त्यांना उमेदवारी देऊन आपण सर्वजण त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू. आलेले नाही, ते पक्षप्रमुखांचा आदेश राहील.
स्वबळावर लढू.
ते जे दादा आपण सांगतील आपण तसं मान्य करायचं, ते जसं म्हणतील तसं. आपल्या पक्षप्रमुखांचा आदेश हा आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा राहील. त्याच्यामुळं सर्वांनी त्या विचाराने राहायचं, काम करायचं. मी आलेल्या या जे काही मला माहीत नाही आता कोणी प्रवेश केला काय अजून, हा तर त्यांना शुभेच्छा देतो. पक्ष निश्चितपणे आपल्या सर्वांच्या पाठीमागं उभं राहील आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः मला इथं बोलण्याची संधी दिली तर मी आयोजकांचे मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांनी मला बोलायला दोन शब्द दिले. खरं तर आता कपिल भवन आम्ही बसलेलो होतो, चहा प्यायचा कार्यक्रम झाला आणि फोन आला की तुम्ही इथे या बाय, आपल्याला काही नियुक्त्या द्यायचे आहे. भाऊ मला म्हणे चला, तर मी म्हटलं माझं काय काम आहे तिथं नाही का. तर मग भाऊ म्हणे अरे आपण महायुती म्हणे, आपण महायुतीमध्ये काम करतो, त्याच्यामुळं आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही चला. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही महायुती म्हणून आम्ही सगळं एकत्र काम करतो, आमच्यात कुठली गटबाजी नाही. आज त्यांचा जरी कार्यक्रम असला तर मला अभिमान आहे की प्रत्येकाला पक्ष वाढवण्याचा एक जबाबदारी असती. जरी महायुती जरी असली तर आज असं व्हायला नको की आम्ही काम करतोय आणि आमचं कुठंतरी अस्तित्व कुठंतरी कमी होतं काय, असं आपल्याला पण वाटलं नाही पाहिजे. त्याच्यामुळं प्रत्येक पक्षाला वाटतं की आपलंही अस्तित्व टिकलं पाहिजे. त्याच्यामुळं आज आपण कार्यकर्त्यांना विविध पदावरती आपण त्यांना घेत असतो. त्याच्यामुळं आज आपले कोणा आसिरभाई ना रईसभाईंची आज नियुक्ती झालेली आहे. खरं तर आम्हाला अभिमान आहे त्यांच्यावरती की आज त्यांना एक चांगल्या पदावरती त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्याच्यामुळं मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तर्फे त्यांना माझ्याकडून और आमच्या पक्षाकडून त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आदरणीय आमचे कपिल भाऊ जिल्हाध्यक्ष, माझे मार्गदर्शक, नेहमी मला एक लहानपणापासून आबासाहेब थोरातांचा सहवास लाभलेला आहे. तर आदरणीय आबासाहेब थोरात ताई आमच्या, तसं मी कोणत्या पक्षाचा नाही आहे, पण आमचे रईसभाई हे माझे शेजार धर्म म्हणून मी इथं आलेलो आहे. तर रईसभाईला शुभेच्छा देण्यासाठी आज आलेलो आहे. रईसभाईचं एक कर्तृत्व आहे की स्वतःच्या कर्तृत्वावर त्यांनी आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलेले ते आणि एक चांगल्या धावपळीचा कार्यकर्ता तुम्हाला भेटलेला आहे. तर एक शेर आहे अल्लामा इक्बालचा, खुदी को कर बुलंद अपनी हर तकदीर से पहले, खुदी को कर बुलंद अपनी हर तकदीर से पहले, खुदा खुद ही पूछे बंदे से बता तेरी रजा क्या है. तर अशातले रईसभाई आहे, तर त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर आज एक चांगला पद भेटलेलं आहे. त्यांना आमच्या पूर्ण भारतनगरतर्फे भावी वाटचालास खूप खूप शुभेच्छा आणि इथं बोलण्यास संधी दिली त्याबद्दल मी खूप खूप सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
आपल्या पक्ष कार्यालयात आपण उपस्थित असलेले आपण सर्वजण, आमचे तालुका अध्यक्ष आदरणीय आबासाहेबजी थोरात, जिल्हाध्यक्ष माननीय कपिल भाऊ पवार आणि आमचे पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते माननीय सरुनाथजी उंबरकर, तसेच आमचे अक्षयजी भालेराव असतील, आमचे शहराध्यक्ष प्रवीण भाऊ कानवडे असतील, नितीन भाऊ आहेर असतील किंवा अशोक भाऊ काळे असतील, अजून RPIचे आपले कैलास भाऊ असतील. त्यानंतर मी सर्वांचेच नाव उल्लेख काही घेऊ शकत नाही, म्हणजे जे दिसतील त्यांना बाकीचे समजून घेतील. तर आज अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण याच्यातले बरेचसे चेहरे यापूर्वीच राष्ट्रवादीशी जोडलेले होते. याला मी घर वापसी असं भाऊंनी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनेच म्हणेल, कारण राष्ट्रवादी पक्ष हा 80% समाजकारण आणि 20% फक्त राजकारण या बेसवर चालणारा पक्ष आहे. आणि आदरणीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या विचारधारेवर हा चालणारा पक्ष आहे. जे पुरोगामी विचार आहेत ते घेऊन पुढे जाणारा पक्ष आहे आणि त्याच्यामुळेच आपण फुले शाहू आंबेडकरांना मानणारे लोक आहोत. आपल्याला सर्व धर्म समभाव हा विषय घेऊन पुढे चालायचा आहे. तळागाळात रंजल्या गांजल्यांच्या सेवेसाठी आपण हजर राहावं किंवा त्यांना मदत करावी हा एकच उद्देश आम्हा सर्व कार्यकर्त्यांचा असतो. आणि त्याच दृष्टीने भाऊंच्या आणि साहेबांच्या आदेशानुसार आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी काम करत असतो. मुळात उद्देश एकच असतो का प्रत्येकाच्या अडचणीत सुखदुःखात आपण त्या ठिकाणी धावून जायचं असतं. मी या निमित्ताने आपल्याला फक्त एक आश्वासन देऊ इच्छिते का माझ्या सर्व मुस्लिम भगिनी असतील, बांधव असतील, त्यांना जर कोणताही वेळ प्रसंग असू दे, तुम्ही फक्त एक आवाज द्या, आम्ही सर्वजण तुमच्या मदतीला त्या ठिकाणी असल्याची ग्वाही देते. आज या ठिकाणी काम करत असताना आपले मला वाटतं साकूरचे जे हे होते बुवाजीने आपले मुस्लिम समाजाचे बशीरभाई, रऊफभाई नाही, आपले याच्यात जे होते ते असे खूप मुस्लिम बांधव जे आमच्याबरोबर त्यावेळेसही काम करत होते, आजही बऱ्यापैकी आपल्या ठिकाणी काम करतात. आमचे रऊफभाई असतील, शौकतभाई असतील, या सगळ्यांना हा जो राष्ट्रवादी काँग्रेस संगमनेर शहर किंवा तालुक्याचं जर म्हणाल जिथं आपण काम करतो, तर हा एक परिवार म्हणून एक संघ बांधण्याचं काम आदरणीय आबासाहेबजी थोरात असतील, कपिल भाऊ असतील, सरुनाथ भाऊ असतील, या सगळ्यांनी गेले कित्येक वर्षापासून म्हणजे 2012 पासून मी काम करायला सुरुवात केले, तेव्हापासून मी पाहते का एक कुटुंब हा पक्ष म्हणून बांधण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. आणि याच आधारावर मी आपल्या सर्वांना आश्वासित करू इच्छिते का भविष्यात आपल्यावर कुठलीही वेळ येवो, कुठलाही गरज पडो तर तुम्ही 100% आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्या मदतीला त्या ठिकाणी असू. आत्ताच रईस भाईंना कार्याध्यक्ष हे खूप मोठी जबाबदारी तसं पाहिलं तर शहराची दिलेली आहे. माझ्या पक्षाकडून किंवा आमच्या सर्व भगिनींकडून तुम्हाला अभिनंदन करते आणि पुढील कामासाठी तुमच्या शुभेच्छा देते.
संगमनेर तालुका व शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ऑफिसमध्ये आज आमच्या अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष कपिल भाऊ पवार, जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा वैशालीताई, आमचे शहराध्यक्ष प्रवीणजी कानोडे, पंचायत समितीचे सदस्य विरोधी पक्षनेते सर्वनाथजी उंबरकर, अक्षय बालेराव, त्याचबरोबर अशोकराव, त्या ठिकाणी RPIचे कैलास भाऊ इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर आत्ता ना जे नासिम बेग होते, आता त्यांच्या आई पण त्यावेळेस नगरसेविका होत्या. आमचे वकील साहेब या ठिकाणी आहे, लुकड्या पैलवान आहेत, म्हणजे सगळेच मान्यवर. आणि ज्या दोघांची आत्ता या ठिकाणी नेमणूक झालेली आहे, रईसभाई आणि नितीन भोसले, आहिरे, नितीन आहिरे हे आपण शहराचे उपाध्यक्ष त्यांना केलेलं आहे आणि रईसभाईंना शहराचं कार्याध्यक्ष हे पद बहाल करण्यात आलेलं आहे. माझ्या आधी आता पुष्कळशा जणांनी या ठिकाणी आपल्यासमोर आपले राष्ट्रवादीची विचारधारा मांडलेली आहे. वास्तविक पाहता केंद्र घ्या किंवा राज्य घ्या किंवा संगमनेर मतदारसंघ घ्या, शहरा म्हणजे आपल्या तालुक्याचा मतदारसंघ, या ठिकाणी ज्या ज्या सत्ता आहेत, मग ते शहराची आपल्या तालुक्याची सत्ता असेल, राज्याची सत्ता असेल किंवा केंद्रातली सत्ता असेल, हे सगळे एका दोरीमध्ये आहे. आणि ह्या असलेल्या दोरीमध्ये आपल्याला आपलं काम रोजच्या जे काही अडीअडचणी असतील त्या सोडवता आल्या पाहिजेत. एखाद्याचं काही कुठं काही काम अडत असेल, मग त्या साधारणपणे पोलीस स्टेशनचं काम असेल, महसुलाचं असेल, पंचायत समिती असेल, कुठं फॉरेस्टमध्ये असेल, जलसंधारणचं असेल, पाणी पुरवठ्याचं असेल, स्वच्छतेबाबत असेल, नगरपालिकेबद्दल असेल, म्हणजे अशी पुष्कळशी कामं या ठिकाणी या सत्तेच्या माध्यमातून आपल्याला करता आली पाहिजे. आणि आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये जे आमचे नेते राष्ट्रवादी पार्टीचे जे अध्यक्ष आहेत अजितदादा पवार, आता अजितदादांचा कधीही कोणी शब्द खाली जर पाहिले, एकदा शब्द दिला तर तो पाळला जातो. आणि त्यांच्याबरोबर कोण माणसं आहेत हे पण महत्त्वाचं आहे. त्यांच्याबरोबर पाहिलं असेल आपण आज छगनराव भुजबळ साहेब आहेत, माळी समाजाबरोबर त्याला रिप्रेझेंट करतात. आपण पाहिले धनंजय मुंडे आहेत, ते आज म्हणजे एका समाजाचे ते हे आहेत. आपण पाहिलं असेल हसन मुश्रीफ घ्या, नवाबभाई मलिक घ्या, म्हणजे वर्षानुवर्ष त्यांच्याबरोबर राहिलेले आहेत. सुनीलजी तटकरे घ्या, जे आता या राज्याच्या म्हणजे अध्यक्ष आहेत, ते आज OBCचं म्हणजे प्रतिनिधित्व करतात. म्हणजे असा एकही समाज नाही आहे की राष्ट्रवादींनी सगळे समाज हे एकत्र ठेवलेले आहेत. आणि एकत्र समूह म्हणजे जो काही समाज आहे म्हणजे सर्व धर्म समभाव ही विचारधारा मग ती बाबासाहेब आंबेडकरांपासून तर म्हणजे शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, म्हणजे सगळ्या ज्या काही विचारधारा आहेत यशवंतराव चव्हाणांनी ज्या घालून दिलेल्या, या सगळा एकत्र जो प्रवाह आहे त्या प्रवाहावर हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पक्ष म्हणजे स्थापन झालेला आहे आणि तो आपले सगळे काही विचारधारा आहेत त्याप्रमाणे आज समाजात रूढ करण्याचं म्हणजे प्रयत्न आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करत आहे. आपण पाहिलं असेल तर आज साधारणपणे आता 9-10 महिने झालेत. येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये इलेक्शन आता नगरपालिकेचे लागतील. आज नगरपालिकेचे इलेक्शन आहे, त्याच्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषदेचे इलेक्शन आहेत. सर्वसाधारणपणे 200-250 लोकांचे म्हणजे 300 लोकांच्या नेमणुका ऑनर मॅजिस्ट्रेटच्या करायच्या आहेत. ज्या काही तालुका व शहरच्या जे काही म्हणजे शासकीय समित्या आहेत त्या जवळजवळ 200-250 आहेत. म्हणजे हा सगळा जर विचार जर केला तर सर्वसाधारण येणाऱ्या म्हणजे सगळे इलेक्शन जर म्हणजे तिन्ही पार पडले आणि समित्यांचं नेमणुका जर झाल्या तर साधारणपणे आपल्याला जवळजवळ 700-800 लोकांना त्या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी स्थान आणि त्यांचं यथोचित जे समाजासाठी काम करू शकतात अशा ठिकाणी त्या ठिकाणी त्यांच्या नेमणुका आपण ह्या पक्षाच्या माध्यमातून करणार आहोत. आणि हे सगळं करण्यासाठी साहजिकच म्हणजे आता कोणाचा रोजा असतो, कोणाचा उपवास असतो, उपवास करून ते काय होत नाही, तर त्याच्यासाठी ताकद पण दिली पाहिजे. ती जर ताकद जर समजा सगळ्यांनी जर एकवटली तर आपल्याला येणाऱ्या सगळ्याच याच्यामध्ये क्षेत्रामध्ये आपापली कार्यकर्ते त्या ठिकाणी चांगल्या पदावर बसवता येतात, आपल्या पक्षाचं कार्य त्या ठिकाणी चांगल्या रीतीने वाढवता येतं. आणि हे सगळं करण्यासाठी म्हणूनच आज आता रईस भाई, आता लुकड्या पैलवान, आता लुकड्या पैलवान जर म्हटलं तर एकमेव आहे का राष्ट्रपतींपासून तर असलेले सगळ्या मुख्यमंत्री, असलेले सगळे मंत्री, नटनट्यांपासून तर सगळ्यांबरोबर राज्यपालांपासून तर सगळ्यांचे फोटो, त्यांना ती आवड आहे. पण त्या असलेल्या याच्यातून त्यांनी कधी गैरफायदा घेतला नाही. आणि आता रईस तर त्यांचाच मुलगा आहे. म्हणजे आज पैलवानला जर पाहिलं तर पैलवानला तर लिहिता वाचता येत नाही. बटन कौन सा दबाने का और गियर कैसा डालने का, पानी है क्या नहीं, डीजल पानी है क्या नहीं देख लो. आणि हे सगळं एकदा सांगितलं की ते ड्रायव्हिंग त्यांनी केलेली आहे, त्या जीवावर मुंबई चाललेले आहेत. रईस भाईची आज म्हणजे त्याच्यापेक्षा सुधारित आवृत्ती आहे, पण रईस भाईचे जे काही म्हणजे आज या ठिकाणी लग्न जे झालेले आहे त्या तर म्हणजे इंग्लिशमध्ये फटाफट बोलतात. म्हणजे रईस भाईला उद्या जर सांगितलं वा आपल्याला काही, तर रईस भाईला घरातूनच भाषण लिहून येईल इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये. म्हणजे असे जे काही हे आहेत अशा लोकांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे, प्रेरित केलं पाहिजे. आणि म्हणून ह्या नेमणुका आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि ह्या नेमणुका केल्यामुळे निश्चितच म्हणजे आमच्या या पक्षाची तर म्हणजे या ठिकाणी म्हणजे कार्य तर वाढलंच पाहिजे. जी काय आता इथे बसलेले आहेत, मग कपिल भाऊ असेल, वैशालीताई असेल, सर्वनाथ म्हणजे बसले. उद्या आमचे वकील साहेब इथं, आज वकील साहेब फर्स्ट टाईम आले हां पक्षाच्या कार्यालयामध्ये. उद्या त्यांनी पण आमची वकील सेलची धुरा सांभाळली तरी आम्हाला काही वावगं वाटणार नाही. वकील साहेब तुम्ही फक्त हो म्हणा. म्हणजे आम्हाला प्रत्येकाला कुठे ना काही ह्या ठिकाणी माणसं त्या ठिकाणी बसवता आली पाहिजे. आणि मगाशी कैलास भाऊनी सांगितलं का आम्हाला भरपूर सगळे एकत्र आहे, त्याच्यामुळे ती काय अडचण कोणाला कुठे काही येणार नाही. तर अशा प्रकारचं कार्य आपल्याला म्हणजे उद्या म्हणजे सगळं शेवटी कसं आहे का जरी दादा जरी राज्याचे उपमुख्यमंत्री जरी असेल पण त्यांच्या मागे ताकद पण दाखवली पाहिजे. ताकदीच्या जीवावर सगळा खेळ चालतो. उद्या जर म्हटलं की दादांचे 40च आमदार आहेत, 50च आमदार आहेत, 50चे 70 कसे होतील हे आपल्याला पाहायचे. संगमनेरच्या नगरपालिकेमध्ये उद्या राष्ट्रवादीचे जी काय आता आपल्याला म्हणजे त्या सगळ्यांना म्हणजे आता चारी पक्षांना जी काही विभागणी होईल त्याच्यात जे काय असेल तर त्याच्यामध्ये आपण जर म्हणजे याच्यात जर आलो तर निश्चितच आपली ताकद वाढेल ना.
सीट किती लढवतो आणि किती निवडून येतात याला फार मोठं म्हणजे त्या ठिकाणी आहे. आणि ही ताकद वाढली म्हणजे कोणाला पण एक त्याचा एक अभिमान असतो, कोणी पण छाती ठोकपणे म्हणू शकतो मी राष्ट्रवादी पार्टीचा एक कार्यकर्ता आहे. तर आम्ही सगळेजण उद्या आता कपिल जरी असेल, तुम्ही पाहिलं असेल, सर्वसामान्यात मिसळणार, जरी ते जिल्ह्याचे अध्यक्ष जरी असेल पण कधी कोणाला म्हणणार नाही. कोणी जर आलं तर लगेच खुर्ची देतात, बसा. म्हणजे असं मान अपमान सन्मान असलाच पाहिजे, मी हे काम करणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असं काहीही नाही, सगळेजण प्रेमाने एक दिलाने सगळे काम करतात आणि प्रत्येकाला वाटतं की बा आपला माणूस मोठा व्हावा, ही भावना त्याच्या मागची आहे. निश्चितच या दोघांच्या नेमणुकांनी पक्षाची ताकद वाढेल. त्या सगळ्यांसाठी आपण का म्हणजे हे मोलाचं कार्य आपण सगळ्यांनीच आपला वाटा तो उचलायचा आहे. आणि मला वाटतं आता या ठिकाणी आपण रईसभाई त्यांचा सत्कार करायला पाहिजे, आमचे जिल्हाध्यक्ष त्यांचा सत्कार करतील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.